लोकसभा निवडणुकीसाठी विरोधी पक्षांचीही प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आले तर लोकशाही आणि संविधान संपुष्टात येईल, देशातला बंधुभाव नष्ट होईल, असा आरोप काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पश्चिम बंगालच्या सुजापूर इथे झालेल्या प्रचारसभेत केला आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लोकशाही भक्कम करण्याच्या दृष्टीनं धोरणं आखली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं, मात्र नरेंद्र मोदी यांच्या काळात देशात भ्रष्टाचार वाढला आहे, अशी टीका त्यांनी केली. जनतेची दिशाभूल करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, असा आरोपही खरगे यांनी केला. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी तेलंगणमधल्या आदिलाबाद इथे जाहीर सभा घेतली. यंदाची लोकसभा निवडणूक दोन विचारसरणींमधली निवडणूक असल्याचं ते म्हणाले. मागासवर्गीय, दलित वर्ग आणि आदिवासी वर्गातल्या नागरिकांनी पुढे जाऊ नये यासाठी भाजपा सरकार रणनीती आखत आहे, असा आरोप राहुल गांधी यांनी केला. एकीकडे काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, तर दुसरीकडे भाजपा सरकार संविधानातल्या तत्वांची पायमल्ली करण्यासाठी कार्यरत आहे, असा दावाही राहुल गांधी यांनी केला आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी आग्रा लोकसभा मतदारसंघातल्या जलेसर इथे जाहीर सभा घेतली. तर शहजादा म्हणून इंडी आघाडीतल्या नेत्यांना लक्ष्य करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वक्तव्याचा राष्ट्रीय जनता दलाच्या नेत्या खासदार मिसा भारती यांनी समाचार घेतला आहे. जनतेला दिलेली आश्वासनं पंतप्रधान पूर्ण करत नाहीत, मात्र ते ज्यांना शहजादा म्हणत आहेत त्यांनी दिलेला शब्द पाळत बिहारमधल्या पाच लाख तरुणांना सरकारी नोकऱ्या दिल्या आहेत, हे सुद्धा पंतप्रधानांनी लक्षात ठेवावं, असं त्या म्हणाल्या. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी आज दिल्लीतल्या देवळी इथे रोड शो केला.